भगवान शिव यांनी पांडवांना कोणता शाप दिला? पांडव आणि भगवान शिव यांचे युद्ध. तुम्हाला सगळ्यांना हे तर माहीतच आहे की महाभारत युद्धाच्या शेवटी अश्वत्थामा पांडव पुत्रांचा वध करतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, पांडव त्यांच्या मुलांच्या हत्येला भगवान शिव यांना जबाबदार मानतात. भगवान शिव यांना दोषी मानून पांडव त्यांच्याबरोबर युद्ध करतात. चला तर मग ऐकूयात भगवान शिव आणि पांडव यांची कथा. ही कहाणी महाभारत युद्धाच्या शेवटच्या दिवसाची आहे. युद्धाच्या शेवटच्या दिवशी दुर्योधनने अश्वत्थामाला त्याच्या सेनेचा सेनापती बनवले. दुर्योधन अश्वत्थामाला म्हणाला, मला पाचही पांडवांचे कापलेले डोके पाहायचे आहे. दुर्योधनला वचन देऊन अश्वत्थामा उरलेल्या सैनिकांबरोबर पांडवांच्या मृत्यूचे षडयंत्र रचू लागला. तिकडे भगवान श्रीकृष्णांना माहीत होते की महाभारत युद्धाच्या शेवटच्या दिवशी काळ काही ना काही नक्की करेल. या संकटातून वाचण्यासाठी भगवान कृष्णांनी भगवान शिव यांची स्तुती करायला सुरुवात केली. स्तुती करताना श्रीकृष्णांनी भगवान शिव यांना म्हटले, हे जगाचे पालन करता, मी तुम्हाला प्रणाम करतो. भगवान, तुम्ही माझे भक्त पांडवांचे रक्षण करा. ही स्तुती ऐकून भगवान शिव नंदीवर स्वार होऊन हातामध्ये त्रिशूल घेऊन पांडवांच्या रक्षणासाठी शिबिरामध्ये आले. सगळे पांडव त्यावेळी शिबिराच्या जवळच स्नान करत होते. मध्यरात्री अश्वत्थामा, कृतवर्मा आणि कृपाचार्य तीनही पांडव शिबिराजवळ आले. पण जेव्हा त्यांनी शिबिराबाहेर भगवान शिव यांना पहारा देताना पाहिले तेव्हा ते थांबले आणि त्यांनी सुद्धा भगवान शिव यांची स्तुती करायला सुरुवात केली. भगवान शिव तर आपल्या प्रत्येक भक्तावर लगेच प्रसन्न होतात, त्यामुळे ते त्या तिघांवर सुद्धा प्रसन्न झाले. वरदानामध्ये त्यांनी अश्वत्थामाला एक तलवार दिली आणि पांडवांच्या शिबिरामध्ये जाण्याची परवानगी सुद्धा दिली. मग अश्वत्थामाने त्याच्या दोन्ही सहकाऱ्यांबरोबर पांडवांच्या शिबिरामध्ये घुसून पांडवपुत्रांचा वध केला आणि पांडवपुत्रांचं डोकं घेऊन परत आले. त्यावेळी शिबिरामध्ये एकट्या राहिलेल्या पार्षद पांडवांना या गोष्टीची बातमी दिली. तेव्हा पांडव खूप दुःखी झाले आणि असा विचार करू लागले की स्वतः महादेव असताना सुद्धा कोणी पांडवांच्या शिबिरामध्ये घुसून पांडवपुत्रांची हत्या केली, हे भगवान शिव यांच्यामुळेच झाले असेल. रागात येऊन मर्यादा विसरून पांडव भगवान शिव यांना ललकारू लागले. भयंकर युद्ध सुरू झाले. पांडव जेवढे अस्त्र भगवान शिव यांच्यावर चालवत होते ते सगळे भगवान शिव यांच्या शरीरात सामावले जात होते, कारण पांडव भगवान श्रीकृष्णांच्या शरणमध्ये होते. भगवान शिवहरी भक्तांच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर असतात. त्यामुळे शांत स्वरूप भगवान शिव यांनी पांडवांना म्हटले, तुम्ही भगवान श्रीकृष्णांचे उपासक आहे, त्यामुळे माफ करतो.
नाहीतर तुम्ही सगळे वधाच्या योग्य आहे. माझ्यावर केलेल्या आक्रमणाचे फळ तुम्हाला कलियुगामध्ये जन्म घेऊन भोगावे लागेल. असं बोलून भगवान शिव अदृश्य झाले. त्यानंतर पांडवांनी भगवान श्रीकृष्णांबरोबर भगवान शिव यांची स्तुती केली. पांडवांच्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांना वरदान मागायला सांगितले. मग पांडवांच्या बाजूने भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे प्रभू, पांडवांनी जो मूर्खपणा केला होता त्यासाठी मी क्षमा मागतो. त्यामुळे पांडवांना क्षमा करा आणि त्यांना दिलेल्या शापातून मुक्त करा. आदिदेव भगवान शिव म्हणाले, त्यावेळी मी माझ्या मायेच्या प्रभावामध्ये होतो, त्यामुळे मी पांडवांना शाप दिला. पण मी माझा शाप परत घेऊ शकत नाही. पण मी मुक्तीचा मार्ग सांगतो. पांडव त्यांच्या अंशातून कलियुगामध्ये जन्म घेतील आणि आपल्या भोगांना भोगून शापातून मुक्त मिळवतील. युधिष्ठिर वत्सराजचा मुलगा म्हणून जन्म घेईल. त्याचं नाव बलखानी असेल आणि तो शिरीषनगरचा राजा असेल. भीम वीरांच्या नावाने बनारसमध्ये राज्य करेल. अर्जुन ब्रह्मानंदच्या नावाने जन्म घेईल, जो माझा भक्त असेल. नकुलच्या अंशातून जन्म होईल कान्हे कुशचा, जो रत्नाबानूचा मुलगा असेल. सहदेव देवसेनच्या रूपामध्ये जन्म घेईल. मिळालेल्या शापातून मुक्ती मिळवण्याचा मार्ग ऐकून पांडवांनी भगवान शिव यांना हात जोडून प्रणाम केला आणि मग भगवान शिव अंतर्धान पावले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.